2024 रोजी बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. तर 2017 मध्ये उत्तर प्रदेशातील एका आमदारानं एका तरुणीची बलात्कार करून हत्या केली. तर 16 एप्रिल 2020 मध्ये अहमदनगर जिल्ह्यात दोन राजकीय कार्यकर्त्यांची हत्या केली, त्याचाही संबंध कुठेतरी राजकारणाशी होता. त्याचबरोबर आज आपल्या देशामध्ये निवडणूक संबंधित अनेक घोटाळे होतात. राजकीय स्वार्थासाठी कुठेतरी हिंसा, अत्याचार, भ्रष्टाचार, सरकारी सत्तेचा गैरवापर करून निधीचा सुद्धा गैरवापर करतात आणि जाती धर्माच्या नावावर कुठेतरी समाजामध्ये वाद निर्माण करतात. असे जेव्हा सगळ्या गोष्टींचा आपण विचार करतो तेव्हा तुमच्या, माझ्या आणि देशातील तमाम नागरिकांच्या मनामध्ये जो प्रश्न निर्माण होतो तोच प्रश्न विषयाच्या रूपाने व्यासपीठावर मांडण्यासाठी उभा आहे. मी सांकेतिक कोड क्रमांक 212 आपल्या समोर विषय मांडतोय, राजकारणाचे गुन्हेगारीकरण. विषयाची मांडणी करत असताना उचलली जीभ आणि लावली टाळूला असं नसून विषयाच्या मुळामध्ये जाऊन विषय समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण वर्तमानामध्ये राजकारणाचे गुन्हेगारीकरण होत आहे हे आपल्याला दिसत आहे, परंतु भविष्यामध्ये याचं प्रमाण किती वाढेल हा देखील प्रश्न आज आपल्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. मग दिवसेंदिवस राजकारणाचे गुन्हेगारीकरणामध्ये परिवर्तन होत आहे, परंतु राजकारण हे लोककल्याणकारी असलं पाहिजे, परंतु राजकारण हे कुठेतरी गुन्हेगारीकडे वळत असताना आज आपल्याला दिसतं. आज राजकारण आणि गुन्हेगारीकरण हे भारतीय लोकशाही व्यवस्थेसमोर देखील गंभीर प्रश्न म्हणून उभा टाकलेला आहे. एडीआरच्या अहवालानुसार आज आपल्या देशामध्ये संसद आणि विधानसभामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये राजकीय आणि गुन्हेगारी क्षेत्रामधील लोकांचा, नेत्यांचा समावेश झालेला आज आपल्याला दिसतो. तर जेव्हा 2019 मध्ये शहर निवडणुका झाल्या होत्या तेव्हा देखील लोकसभा निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या खासदारांपैकी 43% खासदारांमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल होते. ते निवडून आलेल्या आमदारांपैकी 60% आमदारांवर वेगवेगळे गुन्हे दाखल होते. त्याचबरोबर नॅशनल क्राईम ब्युरो 2022च्या अहवालानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये 8218 दंगे झाले, त्यामध्ये संपूर्ण दंग्याचा संबंध कुठेतरी राजकारणाशी होता हे आज आपल्याला दिसून येतं. मग आज आपल्या देशामध्ये गुन्हेगारीकरणामधला सगळ्यात महत्वाचा प्रकार म्हणजे भ्रष्टाचार. आज आपल्या देशामध्ये दिवसेंदिवस भ्रष्टाचार वाढत आहे. राजकीय स्वार्थासाठी सरकारनं पाठवलेल्या निधीचा तर गैरवापर करतात, खाजगी जागेचे फायदे मिळवतात, त्याचबरोबर लोकांच्या विकासासाठी आणि समाजाच्या कल्याणासाठी लागू केलेल्या योजनेमध्ये देखील भ्रष्टाचार करतात. राजीव गांधी म्हणत होते की जर मी दिल्लीवरून 1 रुपया पाठवला तर सर्वसामान्य नागरिकापर्यंत पोहोचेपर्यंत त्याचे 19 पैसे होतात, पण जर सध्याचा विचार केला आणि दिल्लीवरून जर 1 रुपया पाठवला तर त्याचा 1 पैसा देखील पोहोचेल की नाही असा प्रश्न आज आपल्या डोळ्यासमोर निर्माण होतो. त्याच्यामुळे पुढे जाऊन एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, हत्या, अपहरण, बलात्कार याचा देखील संबंध कुठेतरी राजकारणाशी संबंधित असल्याच्या अनेक घटना आज आपल्या डोळ्यासमोर निर्माण झालेल्या आहेत. परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी सर्वसामान्यांचं नुकसान होत असतं तेव्हा राहत इंदोरी यांच्या दोन ओळी आठवतात की मत चिरागों को हवा दो ये बस्तियां जल जाएगी, मत चिरागों को हवा दो ये बस्तियां जल जाएगी, अरे माना कि पानी में भी आग लगा सकते हो तुम, मगर इन मगरमच्छों के साथ ये नन्ही मछलियां भी जल जाएगी. म्हणजे आज आपल्या देशामध्ये कुठेतरी राजकीय स्वार्थासाठी सर्वसामान्य गोरगरिबांचं नुकसान होत असल्याच्या अनेक घटना आज आपल्या डोळ्यासमोर उभ्या टाकलेल्या आहेत. आज राजकीय व्यवस्थेनं कुठेतरी न्याय व्यवस्थेसमोर सुद्धा कुठेतरी आपल्या स्वार्थासाठी, राजकीय स्वार्थासाठी गुन्हेगारांना आपल्या बाजूला कशी न्याय व्यवस्था निर्णय देईल याच्यासाठी दबाव टाकतात आणि स्वतःचा फायदा करून घेतात असं आपल्या समोर उभं टाकलेलं आहे. त्याचबरोबर आज राजकारण म्हणजे फक्त भ्रष्टाचार करणं, पैसा कमवणं एवढा त्याचा अर्थ उरलेला आहे. परंतु त्याचबरोबर कुठेतरी गरीब, सर्वसामान्य, शेतकरी, मजूर यांच्या प्रश्नाकडे उत्तर देण्यासाठी आज इथली राजकीय व्यवस्था समोर येत नाही. तेव्हा संत नामदेव महाराजांच्या ओळी आठवतात की धनी गरिबाचा कुणी नाही, अरे पैशा वाचून माणूस नाही. म्हणजे राजकारणातील नेते कुठेतरी पैशासमोर कुठेतरी माणुसकी देखील विसरत चालल्याचं आज आपल्याला दिसतं. म्हणजे निवडणुका जवळ आल्या की सबका साथ सबका विकास आणि निवडणुका झाल्या की सबको लाभ आणि खुद का विकास अशी परिस्थिती आज आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आज आपल्याला दिसते. आज आपल्या देशामध्ये राजकीय नेते स्वतःच्या स्वार्थासाठी कुठलेही गुन्हे करण्यासाठी तयार होतात. 2 आठवड्यापूर्वी एक न्यूज आली होती की बिहारमध्ये मुकेश नावाच्या पत्रकाराची हत्या केली, त्याच्या शरीरावर 12 कुऱ्हाडीला वार केले, हृदयाचे 4 तुकडे केले, पाय तोडून त्याचा सिमेंट कॉन्क्रीटमध्ये त्याला पुरलं गेलं. अशी परिस्थिती आज आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे पूर्वी काही दिवसापूर्वी मुंबईमध्ये एका पोलीस स्टेशनमध्ये एका आमदारानं भर दिवसा गोळीबार केल्याच्या घटना आज आपल्या डोळ्यासमोर येतात. त्याचबरोबर लोकांच्या जमिनीवर कब्जा करणं, लोकांची संपत्ती हडपणं यासारख्या अनेक गुन्हे राजकारणातील नेते आज आपल्या समाजामध्ये करत असताना आपल्याला दिसतं. तेव्हा एक प्रश्न निर्माण होतो की राजकारणाचे गुन्हेगारीकरण किंवा गुन्हेगारांचे राजकारण असा प्रश्न आज आपल्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. आज इथल्या राजकीय व्यवस्थेनं सरकारी नोकऱ्यांमध्ये सुद्धा कुठेतरी भ्रष्टाचार करतात, म्हणजे मंदबुद्धी असलेल्या लोकांना नोकरी मिळवून देतात आणि दर्जेदार शिक्षण देखील गरिबांना, गोरगरिबांच्या लेकराला नोकरी मिळत नाही म्हणून ते बेरोजगार म्हणून समाजामध्ये वावरतात. आज आपल्या देशामध्ये एकूण लोकसंख्येपैकी 14% लोक ते रोज उपाशी पोटी झोपतात, त्यांना 2 टायमाचं जेवायला सुद्धा भेटत नाही. अशी परिस्थिती आज आपल्या देशामध्ये निर्माण झालेली आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसानं जगावं की मरावं हा प्रश्न आज त्यांच्या डोळ्यासमोर उभा टाकलेला आहे. बहिणाबाई फार सुंदर म्हणत होत्या, अरे माणसा माणसा कधी होती ना माणूस तू, म्हणजे माणसानं कुठेतरी माणूस पण विसरत चाललेला आहे. एक वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये राकेश शिंदे नावाच्या सर्वसामान्य शेतकऱ्यानं दुसऱ्याच्या बांधावर काम करून स्वतःचं किराणा दुकान ओपन केलं. 2023चा संपूर्ण वर्ष त्याच किराणा दुकानावर चालवलं. परंतु जेव्हा 2024 उघडलं, महागाई वाढली, बायको आजारी पडली, मग बायकोला पैसे लावावे की कुठेतरी घर चालवावं असा प्रश्न त्याच्या डोळ्यासमोर उभा टाकला आणि त्याच राकेश शिंदेनं गळफास घेऊन स्वतःची आत्महत्या केली. म्हणजे अशा गरिबांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना ज्याला खरंच मदतीची गरज आहे अशा लोकांपर्यंत आपण धावून जाणं गरजेचं आहे, परंतु ते आज होत नाही. मग छत्रपती शिवाजी महाराज आठवतात की ज्यांना 18 पगड जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन लोककल्याणकारी राज्य निर्माण केलं. मग ते लोककल्याणकारी राज्य कसं निर्माण करता येईल हे आज इथल्या राजकीय नेत्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आज जाती जातीमध्ये वाद लावण्यापेक्षा जे साने गुरुजी म्हणत होते, खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे, म्हणजे एकमेकांना प्रेमानं कसं वागता येईल, त्यांना प्रेमानं कसं जाता येईल याचा विचार राजकीय नेत्यांनी करणं गरजेचं आहे. मग जर आपल्याला हे गुन्हेगारीकरण थांबवायचं असेल तर आपल्या देशामध्ये कडक कायद्याची गरज आहे, त्याचबरोबर निष्पक्ष आणि शक्तिशाली न्याय व्यवस्थेची गरज आहे, समाजामध्ये जनजागृती करण्याची गरज आहे, चांगले नेतृत्व निवडण्याची गरज आहे आणि निवडणुकीमध्ये जे कायदे आपण लागू करतो ते कायदे सुद्धा अधिक अधिक कशी कठीण करता येतील याच्याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर न्यायपालिका, सरकार, राजकारण, मीडिया आणि तुम्ही आमच्यासारखे सर्वसामान्य नागरिक एकत्र आले आणि जर चांगल्या नेत्याची निवड केली तर निश्चित रूपानं भविष्यामध्ये राजकारणाचं गुन्हेगारीकरण थांबेल. शेवटी एवढंच, इथल्या राजकीय व्यवस्थेनं आणि इथल्या व्यवस्थेनं आपलं स्वतःच नव्हे तर देशातील प्रत्येक नागरिकाचं जीवन सत्यम शिवम सुंदरम कसं करता येईल याच्याकडे लक्ष केंद्रित करावं आणि ते होईल एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.